दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती समोर आलेली आहे. जनता दरबारावेळी Rekha Gupta यांच्यावर हल्ला झाल्याचं समजतंय. Rekha Gupta यांच्यावर दगड भिरकावून हल्ला झाल्याची माहिती मिळतेय. या हल्ल्यामध्ये Rekha Gupta यांना किरकोळ दुखापत झाल्याचं देखील कळतंय. भाजपनं या हल्ल्याचा तीव्र निषेध केलेला आहे. दरम्यान या हल्लेखोराला ताब्यात घेतल्याची देखील माहिती मिळतेय. तर दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. जनता दरबारा दरम्यान त्यांच्यावर दगड भिरकावत हा हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये त्यांना किरकोळ दुखापत झाल्याचंही कळतंय. तर भाजपकडून या हल्ल्याचा तीव्र निषेधही करण्यात आलेला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर हा हल्ला झालाय. तर दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha Gupta यांच्यावर हा हल्ला झाल्याची माहिती समोर आलेली आहे. जनता दरबारावेळी Rekha Gupta यांच्यावर हा हल्ला झाल्याचं समजतंय. Rekha Gupta यांच्यावर दगड भिरकावून हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये त्या जखमी झाल्या आहेत.
हमारे दिल्ली के मुख्यमंत्री के साथ ऐसा काम ये बहुत ही
भाई, जब ये हुआ था आप कहाँ पे थे उस समय?
हम बाहर लग रहे थे, जन सुनवाई में आए थे हम।
अच्छा।
तो ये हमने देखा तो अटैक होने की खबर आई हमारे सामने। ये तो खैर देखो गलत है। अब ये कैसे गए अंदर, कैसे नहीं गए, इसमें प्रशासन की क्या चूक है क्या नहीं है, क्योंकि हम जब एक चाबी का छल्ला भी ले जाते हैं तो उसकी भी छानबीन करी जाती है। तो वो व्यक्ति कैसे गया, किसने भेजा, कुछ नहीं पता।
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत आहेत. उर्वशी, Rekha Gupta यांच्यावर हल्ला झाल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
मुख्यमंत्री जे आहेत Rekha Gupta हे जे त्यांचा जनता दरबार सुरू होता आणि ते सुरू असताना हा हल्ला झाला आहे. असं समजतंय की समोरचा जो माणूस होता त्याने एक दगड असा फेकण्याचा प्रयत्न केलाय रेखा गुप्तावर. सिव्हिल लाईन्स येथील जो त्यांचा निवासस्थान आहे, मुख्यमंत्री निवासस्थान आहे, तिथे जनता दरबार दरम्यान हा हल्ला झाला आहे. सध्या बघितलं तर चौकशी सुरू आहे. पोलीस नेमकं तपशील कसं काय होतंय त्याची चौकशी सुरू आहे. मात्र एक प्रश्न नक्कीच हा आहे, जसं आता पण जे इकडचे लोक हे सांगतायत की कशा प्रकाराने हा माणूस दगड घेऊन आला किंवा कोणती अशी गोष्ट आतमध्ये घेऊन आला, कारण की स्ट्रिक्ट सिक्युरिटी असते आणि त्या दरम्यान असं कसं कोण आतमध्ये घेऊन आलं. पण हेही सांगितलं जातोय जे आरोपी आहे त्याच्या हातात काही डॉक्युमेंट्स होते, काही कोर्ट संबंधी डॉक्युमेंट्स होते, तर तो त्रस्त होता का, त्याचं कोणतं काम अडकलेलं का, हे बघणं गरजेचं ठरेल. नेमका हा हल्ला ज्या प्रकाराने झालाय त्यावर नक्कीच जे आहे सध्या पोलीस तपासणी करतीये.
हो, नक्कीच उर्वशी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Rekha Gupta यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. त्यांचा जनता दरबार त्यांच्या शासकीय निवासस्थानी सुरू होता आणि याच दरम्यान एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीकडे दगड होता. त्या व्यक्तीनं तो दगड भिरकावून Rekha Gupta यांच्यावर हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये त्या किरकोळ जखमी झालेल्या आहेत. मात्र या हल्ल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेचा आता प्रश्न ऐरणीवर आला आहे.
Zee 24 Taas.